की जय.
सच्चिदानंद नारायण भगवान की जय.
महाराज की जय.
सच्चिदानंद दंदने भगवान की जय.
बाबा महाराज की जय.
सच्चिदानंद नाना भगवान की जय.
बाबा महाराज की जय.
सच्चिदानंद अमृते दादा की जय.
महाराज की जय.
सच्चिदानंद विकी भगवान की जय.
बाबा महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त भगवान की जय.
जयांच्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडबास गेला. अरे साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कशी मी त्या सद्गुरु चरणाला, विसरू कशी मी श्रीपाद बाबा चरणाला. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु हा साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय हरी जय हरी जय हरी. आज परिहार द्यायचा दिवस आज संत श्रीपाद बाबा वैष्णव मेळावा, दीड दिवसीय वैष्णव मेळावा. संत श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, रोहिदास बाबा, नाना बाबा यांच्या कृपा आशीर्वादानं हा वैष्णव मेळावा चालू आहे. आणि या वैष्णव मेळाव्यामध्ये प्रवचनरूपी सेवा करण्याची संधी ही माझ्यासारख्या लेकीला तुम्हा साधू संतांनी दिली. तुम्हाला मी कोटी कोटी प्रणाम करते. आणि तुम्हा आई वडिलांच्या सेवेकरता निवडून घेतलेली उभी महान भगवत भक्त, महान भगवत भक्त श्रीमंतांचे श्रीमंत माझ्या ज्ञानेश्वर माऊलीच्या ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय क्रमांक नवव्यामधील आहे. पाहेपा कापसाच्या पोटी कापडाची पै होती पेटी, ते वेडी तयाच्या देठी कापडाची झाला. या ओवीच्या माध्यमातून माऊली सांगण्याचं तात्पर्य काय करते? आज मेळाव्याच्या निमित्तानं, वैष्णव मेळाव्याच्या निमित्ताने तुम्ही आम्ही एकत्र जमलो आहोत. मेळावा म्हणजे नक्की काय? उतरलेली बॅटरी चार्ज करण्याकरिता तुम्हा आम्हांचा हा संघ. जे जे आपणासी ठावे इतरांशी सांगावे, साने करून सोडावे सकल जन. सर्वजण पाहायला गेला तर ज्ञानाचे भांडारच आहात. सर्वजण पाहायला गेला तर ज्ञानाचे भांडारच आहात. तुम्हा समोर मी अशी काय बोलणार आहे? तुम्हा समोर मी अशी काय बोलणार आहे? परंतु महात्म्याच्या कृपा आशीर्वादाने जे जे आपणासी ठावे, प्रत्येकाला अनुभव, ज्याला ज्याला नाम घेऊन जो अनुभव आला आहे, जे जे आपणाचे ठावे इतरांना सांगावं. बाबा म्हणायचे, तुला समजून तुला दोन गोष्टी कळाल्यात ना, तुला अनुभव आलाय ना, मग इतरांना का सांगू नये? आणि अनुभव सांगण्यासाठी लहान मोठा अथवा थोरला काही लागत नाही, प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असू शकतो. आणि माऊली ओवीच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते की पाहे पा कापसाच्या पोटी कापडाची पै होती पेटी, ते वेडी तयाच्या दिटी कापडाची झाला. जर कापसाचा अधिष्ठान पाहिला गेला तर कापूस आहे, कापडाचा अधिष्ठान पाहिला गेला तर कापूस आहे. मग तुम्हा आम्हाचा अधिष्ठान काय आहे? तुम्हा आम्हाचं अधिष्ठान काय आहे? तुम्हा आम्हाचा अधिष्ठान देव आहे. रेड्याच्या मस्तकी हात लावला माऊलीनी, रेड्याच्या मस्तकी हात लावला आणि रेडा देवपणाला प्राप्त झाला. रेडा देवपणाला प्राप्त झाला. मुक्या जनावराच्या मस्तकी हात लागला, रेड्याला सांगावं लागलं नाही, देवपणाला प्राप्त झाला. मग जर मानवाच्या मानवाच्या जर साधू संतांचा स्पर्श झाला मग देव होणार नाही का? देव होणार नाही का? अरे तुकोबाराय देव पाहायचा नाद करायचा नाही, देव झाल्याशिवाय राहणार नाही. पण कधी? जोपर्यंत संतांचा हात मस्तकी लागत नाही, जोपर्यंत महात्म्यांच्या संगतीला जात नाही, माणूस ना देव बन जाय, अरे माणूस ना देव बन जाय, देव बन जाय मन श्रीपद में संगमा. माणूस ना देव बन जाय, देव बन जाय मन रामदास में संगमा. जीव तुमा कायसे, जीव तुमा कायसे, जीवनी शिव बन जाय, अरे शिव बन जाय मन श्रीपद में संगमा. जोपर्यंत साधू संतांची संगत होत नाही, जोपर्यंत अरे जीवनी शिव बन जाय, पण ते जीव शिवापर्यंत पोहोचण्यासाठी संगत पकडावी लागते. मग ती कोणाची आयडिया गेल्यांची पकडून जमेल का? तर नाही, महात्म्याची संगत लागते. त्यासाठी कोणाला तरी विचारावंच लागतं. सूर्य उगवल्यावर हजारो वाटा मोकल्या होतात, मग काय चालतच बसायचं का? आता आम्हाला त्या दातिवलीला यावं लागलं, हे ठिकाण माहिती नव्हतं हनुमंताच्या मंदिराचं. जर आम्ही कोणाला विचारलं नसतं ठेप्यापर्यंत पोहोचलो असतो का? नसतं. कोणाला तरी विचारावं लागतं, अरे भाऊ हा रोड कुठे चाललाय, हा रस्ता कुठे आहे, आम्ही तर आमच्या मनाच्या मार्गाने आलो असतो, इथपर्यंत पोहोचलो नसतो. मग तसंच तर देवापर्यंत पोहोचायचं झालं, कोणाला तरी विचारावं लागतं, कोणाला तरी विचारावं लागतं आणि विचारल्याशिवाय मार्ग नाही. मनाच्या मार्गाने गेलो, मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, तेथे मुकल्याशिवाय राहत नाही. तुम्हा माझ्यावर आलेलं जे आवरण आहे, तुम्हा माझ्यावर आलेलं जे आवरण आहे ते महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने नष्ट होऊ शकतात. कारण जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरु वाक्य मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले हारोनिया. कधी जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुच्या वाक्याने मन धुतणार आहे, आयऱ्या गैऱ्याच्या नाही. गुरुच्या वाक्याने मन धुतणार आहे. मग ते मन धुतणार कधी? जोपर्यंत चांगला विचार करत नाही, चांगला विचार करत नाही. हे नुसतं बोलण्यापुरतं ना, घरामध्ये लिहिण्यापुरतंच आहे का? माणूस आज पण चांगला विचार करत नाही, आज पण चांगला विचार करत नाही. एकदा का विचार केला, मकान बदलने से जिंदगी नहीं बदलती, एक बार अपने विचार बदल कर देखो, सारी जिंदगी सुधर जाए. माऊली महावैष्णव माऊली ही अर्जुनाला सांगते, अर्जुना एने जन्मे मज ओळखावे, एतेची उद्धरावे आणि एतेची जोडावे नरक. यातना कुठे जावं लागत? आपण म्हणतो स्वर्ग मृत्यू मेल्यानंतर मोक्ष प्राप्त होतं. अर्जुना येणे जन्मे मज ओळखावे, याच जन्मी याच जन्मी मला ओळखून घे. येणे जन्मे मज ओळखावे, येथेचीच उद्धरावे आणि येथेचीच जोड येथेचीच जोडावे नरक यातना. सगळं काही आहे त्या इथल्या इथं, कोणाला कुठं जावं लागत नाही. इथल्या इथं सगळ्या काही गोष्टी भोगाव्या लागतात. याच देही घरे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही होते. पशु का होत पण या नरका कुच न होत, नर एक बार करणी करे तो नरका नारायण होत. जर नराचा नारायण होता येतं ते फक्त याच योनीमध्ये, इतर योनी यांच्या ठाई हा विचारच. विचार करण्याची क्षमता ही फक्त तुम्हा आम्हामध्ये आहे. मनुष्य मनुष्यालाच फक्त विचार करण्याची क्षमता आहे, परंतु माणूस आज पण विचार करत नाही. दिवसाची सुरुवात झाल्यापासून रात्री झोपेपर्यंत नुसती चिंता चिंता, ज्याची चिंता करायला पाहिजे. अरे आजपर्यंत संतांची भेट नाही झाली, संतांच्या मांदियालीमध्ये आलं नाही, काहीतरी पाप आडवं असणार आहे. लोकांना टाहू फोडून महात्मे सांगतात, गोष्ट समजली नाही. ज्याला समजली तो भाग्याचा होता, तोच या धर्ममंडपामध्ये येऊन बसला. भाग्याचाच पावे येते भाग्याची कैसे कली मात. जर समाजाला सांगायला गेलो त्यांना दिवस रात नुसती संसाराची चिंता. ऐसी चिंता करी सदा सर्व काल, ऐसी चिंता करी सदा सर्व काल, रात्रंदिवस हे चितल ल, रात्रंदिवस हे चितलमल, तुका म्हणे नाही आपुलिया बल, जेणे जीवा पावे निश्चयेसी, ऐसी चिंता करी सदा सर्व काल. अरे तुकोबाराय म्हणता, अरे राजा, ऐसी चिंता करी सदा सर्व काल. कोणत्या गोष्टीची चिंता करायची? रात्रंदिवस हे चितलमल, संसाराची रात्रंदिवस आपण चिंता करतो, पण तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे नाही आपुलिया बल. अरे तुझ्यामध्ये नाहीच ते मुली, तुझ्या हातामध्येच नाही. झाडावरच पिकलेले पान पडण्याची क्षमता त्या भगवंताची आहे. मग तुला चिंता करून काय भेटणार आहे का? तुला चिंता करून काय भेटणार आहे का? नाही राजा, कोणी कोणाचं नाही. येताना एकटं आलं. महात्म्याचा सांगण्याचा मेळाव्याचा हेतू एवढाच आहे. अरे राजा, जे आपण ज्या भगवंताचा विसर तुम्हा आम्हाला कुठेतरी पडला आहे त्याची आठवण करून देण्याकरिता एवढा आठ तास महात्म्यांचा. कारण का अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कली न घडे काही साधन. कलियुगामध्ये पाहिला गेलं तर असं कोणतंच साधन नाही. नामापरते साधन नाही, जे तू आणि करशील काय. नामाशिवाय कोणतं साधनच नाही राजा, नामाशिवाय कोणतं साधनच नाही ते तू करणार आहे याच्या पुढे. मग ते नाम म्हणजे नक्की काय? अनादिकालापासून आलेलं परब्रह्म तत्व नाम आहे, आपल्या सर्वांना ठाऊक आहे. पण जे ज्यांना ठाऊक नाही, सांगण्याचा हेतू एवढाच, जर कोणी नवीन व्यक्ती येत असेल त्याच्यासाठी ही दवंडी आहे. नामासी विमुख तो नर पापिया, हरी विन दाविया न पावे कोणी. जे नामासी विमुख आहेत त्यांच्यासाठी माऊलीचा अट्टहास आहे, त्यांच्यासाठी माऊलीचा अट्टहास आहे राजा, जो नामासी विमुख आहे. मग नाम म्हणजे काय? ज्याला नामाची महती समजली, ज्याला नामाची महती महतीचा ज्याला अनुभव आला, तो काय बोलू शकत नाही. नाम म्हणजे नक्की काय आणि नाव म्हणजे नक्की काय? आपण प्रत्येक जण प्रत्येक प्रवचनकार कीर्तनकार समोर महात्मे बसलेले आहे, प्रत्येकाला ठाऊक आहे नाम म्हणजे नक्की काय. मग ते जर एखाद्या व्यक्तीला माहित नाही, त्याच्या त्याच्यापर्यंत पोहोचावं, त्याच्या हृदयाला त्याच्या काळजाला लागावं, नक्की बोलतात काय, नक्की सांगतात काय. पण जोपर्यंत कोणी विचारत नाही तोपर्यंत सहजासहजी नाही. विचारावं लागतं, पुस्तका सांगेल हित तुझं माझं. जोपर्यंत विचारत नाही तोपर्यंत महात्मे सांगणार नाही. मग त्यासाठी संगतच पकडावी लागते आणि संगतीचा परिणाम एवढा होतो, एवढा परि एवढा परिणाम कोणत्याच गोष्टीचा होत नाही.
संतांच्या संगती मनोमार्ग गती आकलावा श्रीपती येणे पंथे. संतांची संगती यासाठी करावी लागते. जोपर्यंत साधू संतांची गाठभेट होत नाही, काना वचनाची अपेटी सरिसा चुपै कीर्ती वस्तू होऊन उठी कौन एक, जोपर्यंत महात्म्याचं वचन आणि साधकाचं काय याची गाठभेट होत नाही तोपर्यंत मेळ बसणार. आणि एकदाच का झालं मग पुढं करायचं काय? मग तेथे आपण एकाग्र अंतःकरण करुणी सद्गुरु स्मरण अनुभवीजे तैसे स्मरते आदरे सबाह्य सात्विक बरे. जव कठीणपण विरे अहंभावाचे विषय विषयाचा विसर पडे इंद्रियांची कसम समोरे अरे मनाची गरी गरे हृदया. जोपर्यंत अशी अवस्था होत नाही तोपर्यंत म्हणूच नाही आम्ही गुरु केलाय म्हणून. निज वृत्तिकारी सर्व माया तोरी, निज वृत्तिकारी सर्व माया तोरी, इंद्रिया सवगडी लपो नको, इंद्रिया सवगडी लपो नको, हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना. जोपर्यंत ही अवस्था होत नाही, या अवस्था होण्या करण्याकरता सुद्धा एकांतात जावं लागतं. लोक म्हणतात तुमचं काही वेगळंच चालू आहे, नाही का? तुम्ही जर सोपा आणि साधा सोपा जर पाहायला गेला उदाहरण, राजा हजार पाचशेचा व्यवहार आपण चार चौघात करतो, हजार पाचशेचा व्यवहार चार चौघामध्ये करतो आणि तोच व्यवहार जर का आपल्याला एक दोन लाखाचा करायचा झाला तर चार भिंतीच्या आडत जावं लागतं. कारण का? उघड्या हरिकथा न आवडे पंढरीनाथा. मग उघड्या कथा कोणत्या? कीर्तन करणं, प्रवचन करणं, मंत्र उच्चारणं या उघड्या कथा झाल्या, कथा सांगणं, उघड्या हरिकथा न आवडे. जर त्या पंढरीनाथाला उघड्या कथा आवडत नाही, मन तरीच्या कुठल्या गोष्टी अशा आहेत त्या भगवंताला आवडतात. माझ्या श्रीपाद बाबा, माझ्या श्रीपाद बाबानं, माझ्या रामदास बाबानं आपल्याला कुठं नेलं? एकांतामध्येच नेलं. अरे माझ्या गुरुनं मला ग बाई नेलं एकांत, माझ्या गुरुनं मला ग बाई नेलं एकांत, ज्ञानाचा बाग लाविला हृदयात. ज्ञानाचा जर का बाग लावायचं झालं एकांतच पकडावा लागतो.
पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञान
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
राम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. हरी.
आतापर्यंत जे काही बोलले ते माझ्या संत समर्थ श्रीपाद बाबांच्या कृपा आशीर्वादाने बोलले.
प्रत्येकाला पंधरा मिनिटं आहेत,
जे काही चांगलं असेल ते माझ्या महात्म्यांचं आहे.
माफ करा, प्रत्येकाला बोलायला.
झाली सेवा ही
असं वाटतं, भरपूर बोलावं असं वाटतं, नाही का? असं आता ज्यांचं सुसावे असं प्रवचन झालं, त्याच्या अगोदर सिंधुताई, हा तर यांचाही सत्कार करून घ्या लागलीच.
तिकडे राहा समोर आई. हे आई, तिकडून समोरून बघ.
आता ज्यांचं प्रवचन झालं, स्वातीताई पाटील, मुक्काम बदलापूर, सुसावे असं प्रवचन केलं, सर्वांना बोधामृत पाजलं, त्याबद्दल मंडळातर्फे
हा, इकडे समोरून असा खाली ठेव ताट, नारळ दे फक्त.
त्यांना प्रसाद म्हणून श्रीफळ देण्यात येते. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
आता त्याच्यातच आहे.
ज्ञानदेव.